नियोजन नियोजन म्हणजे आम्ही काय प्रायव्हेट प्लेन वाले नाही त्याच्यामुळे आम्हाला बुकिंग इन अडव्हान्स करायला लागतं आणि आमच्याकडे त्यांचे इतके पैसे आणि यंत्रणा ना पण नाही त्याच्यामुळे आम्ही आपला तिकीट अॅडव्हान्स मध्ये घेतलं ना तर कमी पैशा ते मिळतात त्याच्यामुळे आम्ही म्हणून सगळं बुकिंग केलेलं आहे बरोबर व्यक्त केला अर्थात जिल्ह्यामध्ये तुम्ही बघताय की लोकांमध्ये गेल्यानंतर लोकांना या देशामध्ये बदल हवाय लोक भ्रष्टाचाराला थकले कंटाळले लोक बेरोजगारीला कंटाळले लोकं महागाईला कंटाळले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार शेतकऱ्यांच्या विरोधात आहे कामगारांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात आहे त्याच्यामुळे या केंद्र सरकारमध्ये या देशातल्या नागरिकांना वाभिमानी मराठी माणसाला केंद्राच्या सत्तेमध्ये बदल हवाय उद्या इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटलांच्या मतदारसंघामध्ये हो देवेंद्र फडणवीसांची सभा होती ती म्हणजे बारामती लोकसभेसाठी देवेंद्र फडणवीसांनी आतापर्यंत दोन बैठका घेतल्या हर्षवर्धन पाटलांच्या कार्यकर्त्यांशी बोलले आता ते उद्या सभा घेत आहेत म्हणजे बारामती लोकसभेसाठी प्रत्येकाला गोळा काही लोकशाही आहे प्रत्येकाला आपापल्या आघाडीत काय करायचं होतं त्यांचा अंतर्गत शरद पवार साहेबांचे घरामध्ये पाटी लावलेली म्हणजे पाठी समर्थन हे अजित पवार आहे आणि अजित पवार म्हणजे राष्ट्रवादी आहेत किंवा पवार कुटुंब म्हणजे अजित पवार अशा अशी जी पाठी लावलेली आहे ते म्हणतात की मी राज्य पवारांचा सक्रियपणे प्रचार करता लोकशाही आहे प्रत्येकाला अधिकार आहे तुम्ही लावा कुणाचा लोकशाही प्रयोगशाही प्रत्येकाला अधिकार आहे वंचित बहुजन आघाडीकडून जी उमेदवारी देण्यात आलेली आहे ज्यांची नावं देण्यात आली त्याचा फटका थेट महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे पुण्यामध्ये देखील तो फटका बसू शकतो जर हे सगळं व्यवस्थित झालं असतं प्रकाश आंबेडकर यांनी समजूत तर हा फटका बसला नसता असं वाटत नाही मला असं वाटतं हा विषय नॅशनल लेवलला आमचे सगळे नेते बघतात त्याच्यामुळे त्यांच्याशी बोललं तर जास्त माहिती मिळेल आम्ही इथले स्थानिक नेते आहोत आणि आम्ही स्थानिकला आमचे सगळ्यांचे मूळ मुद्दे आघाडी नसून देशाची सेवा आहे आघाडीचा धर्म आम्ही पाळतोच पण त्याबरोबर आम्ही देशाची सेवा आणि आज देशावर जो अन्याय होतो त्याच्यासाठी लढतो ती शिंदे गटातली जवळपास भावना गवळी असं म्हणाले होते की मेरी झाशी नाही दोन मला माहिती नाही मी ऐकलेलं नाही वाचलेलं पण नाही काय अंतर्गत माहिती जे अंतर्गत वादामुळे माहिती नाही जे वर्तमान मला माहिती पिकातीव आणि मी इतकी माझ्या कामातून दुष्काळामध्ये व्यस्त आहे मला फारसा बाकीच्या जा कामांसाठी वेळ लागतो एकनाथ दिवसांपासून दिल्लीमध्ये होते ते परत आले असं म्हणतात की जर मला भाजपमध्ये जायचं असेल तर मी कार्यकर्त्यांना घेईन ते परत भाजपमध्ये जातील अशा पद्धतीची चर्चा आहे आज राज्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघाचे पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे आज उजनीच्या धरणात पाणी नाही आहे नाजरे धरणात पाणी नाही आहे प्रचंड पाण्याची कपात सगळीकडे होते त्याच्यामुळे मी दुष्काळाच्या कामामध्ये कारण काय असंवेदनशील सरकार दुष्काळाकडे दुर्लक्ष करत आहे त्याच्यामुळे त्या कामात इतकी व्यस्त आहे की मला फार बाकीचं काम बघण्यासाठी वेळ पण एकनाथ खडसे आता पक्षामध्ये आहेत त्यांच्याकडल्या राष्ट्रवादीच्या महिला प्रदेश अध्यक्ष आहेत एकनाथ खडसे असा विचार करतील असं वाटतं तुम्हाला मी फक्त मी काय विचार करू शकते सांगू शकते मी राष्ट्रीय नेते असले तुम्हाला गॉसिपसाठी वेळ आहे मला नाही हो मला दुष्काळातून वेळच मिळत नाही आणि माझा माझ्या ताई माझ्या बहिणीसारखे आहेत तुम्हाला वेळ असेल मला फार कमी वेळ असतो आम्ही सगळे आमच्या या कामानंतर सगळं मान्य आहे पण खडसे साहेब पक्षाने एवढं दिलं एवढं परत काळात त्यांना आमदार केलं आणि आता तेच म्हणतात की माझ्या सुनेविरोधात मी प्रचार करणार नाही मी कुठेतरी पार्टीशी प्रतरण नाही का एक गोष्ट चांगली आहे की या राज्यामध्ये सुसंस्कृतपणा राहिला हे ऐकून बरं वाटतं

नाही अर्थातच ज्या ज्या भागामध्ये हे प्रॉब्लेम आहेत स्थानिक आमदारांना मी लगेच कॉन्टॅक्ट करते ते कुठल्याही विचाराचे असले आणि सत्तेत जे लोक आहेत त्या सत्तेतल्या लोकांना कॉन्टॅक्ट करून की ते काय काय प्रश्न आहेत आणि मी आपल्याच चॅनलवर गेले चार महिने पाण्याच्या प्रश्नाबद्दल सातत्याने बोलले त्याच्याबद्दल दुर्दैवाने फार कोणी नोटीस घेत नाहीत त्यांना कोण काय करतं ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट असतो त्याच्यामुळे दुष्काळाबद्दल जर जास्त थोडस लक्ष दिलं तर मला वाटतं संवेदनशीलपणा माणूस पाणी असाल तर जगेल ना पाणी नसला तर माणूस कसा जगेल जगलं तर करू ना राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका